सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साईनगरी शिर्डीच्या प्रतिष्ठेला धक्का देणारी अत्यंत गंभीर घटना उघडकीस आली आहे. शिर्डीजवळील सावळीविहीर येथील भारत पेट्रोल पंपावर साईभक्त दाम्पत्यावर आणि महिलांवर उघडपणे मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ही घटना पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. पीडिता नमिता शुभम घरत, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार उरण, नवी मुंबई या आपल्या पती शुभम घरत यांच्यासह दर्शनासाठी शिर्डीला आल्या होत्या. त्यांची टाटा अल्ट्रोज गाडी सीएनजी भरण्यासाठी सावळीविहीर येथील भारत पेट्रोल पंपावर थांबली होती. दोन तास प्रतीक्षा करूनही गॅस न मिळाल्याने नमिता यांनी पंप कर्मचारी विशाल नामदेव सोनवणे यास विचारले, आमची गाडी कधी भरणार? त्यावरून वाद निर्माण झाला. कर्मचाऱ्यांनी महिलेला शिवीगाळ केली आणि थोड्याच वेळात पंप मालक योगेश राम जपे व कर्मचारी आकाश बाळू आंभोरे यांनी दाम्पत्यावर धक्काबुक्की करून निर्दयी मारहाण केली आहे. मदतीला आलेल्या साईभक्त महिलेलाही मारहाण करण्यात आली असा गंभीर आरोप फिर्यादीने केलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच साई भक्त आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पीडिता नमिता घरत यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून तिघांविरुद्ध विशाल सोनवणे, आकाश आंभोरे आणि मालक योगेश जपे यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात आलाय. सावळीविहीर येथील हा पंप नेहमीच वादग्रस्त राहिला असून दररोज सीएनजी साठी लांबच लांब रांगा, ट्रॅफिक जाम आणि कर्मचाऱ्यांचे उद्धट वर्तन ही नेहमीच बाब बनली आहे. या घटनेनंतर साई भक्त आणि स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला असून संबंधित पंप मालक व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
आम्ही काल सीएनजी टाकायला इथं आलेलो, दोन तास इथं थांबलो सीएनजी टाकायला, सीएनजी संपली, आम्ही परत गेलो. आज परत आलो आम्ही, दोन तास अडीच तास व्हायला आले, सीएनजी टाकायला इथं आलो आम्ही पुन्हा. इथं मी इथे विचारायला की काय झालं, गाड्या पुढंच नाही सरकत, तर ते काय बोलले की प्रेशर कमी झालंय सीएनजीचा, तर बोलते थांबावं लागेल. मी इथं सर थांबलो, लोकलच्या रिक्षा येत होत्या येत होत्या, ते चालूच होतं त्यांचं. अचानक सर एक गाडी आली, एक गाडी आली, मी बोललो आणि लगेच पेट्रोल पंपाचा जो आहे ना माणूस, त्याच्याकडे फोन आला. तर मी बोललो की असं कॉल आल्यावर तुम्ही बरं डायरेक्ट टाकून देताय का बरं? तो तर तो बोलतो मालकाचा बोलतो ताज आहे. तर मी बोललो त्यांना पण पाच मिनिटं थांबायला लागलं ना, दोन दोन तास आम्ही थांबलो तर पाच मिनिटं थांबले तर काय झालं त्याच्यावरून?
आम्ही पण दोन अडीच तास थांबलो होतो ना.
तर त्याच्यावर गाडी लावायला लागलो. मी काय बोललो, आमच्या गाडीत आम्हाला सीएनजी टाकू दे, मग तुम्ही तुमच्या गाडीत टाका. तर तसा तो शिव्या द्यायला चालू केला, तो बोलायला लागला तर मी पण बोलायला लागलो. तो जो छोटा पोरगा आहे ना, त्याने पहिली मला घाण शिवी दिली, म्हणून मी त्याला पण बोलायला लागलो.
आणि तो जो पेट्रोल पंपचा जो मॅनेजर कोण बोलतात ना, तो काय बोलला का तिला बोलतो उलटी टांगीन, लेडीजला तिला बोलतो उलटी टांगीन बोलतो.
मला बोलतो तुला उलटी टांगीन बोलतो, तुला बोलतो सगळ्यांसमोर. म्हणून मी त्याला बोललो तू बरं मला धरतो काय, मग ते बाजूला घेतली आणि सर एवढी मारहाण केली मला, सर मिस्टरांना एवढा मारलाय.
मला तिकडे जाऊन त्याच्यात जाऊन ते पाच सहा जणांनी मिळून लाथेशी तुडवलं.
आम्ही व्हिडिओ पण काढला बाजूला, दोन दोन ते माणसांनी व्हिडिओ पण काढला ना, त्या दाखवले. आमची काय चुकी झाली? तुमच्या जर घरच्यांना जर म्हणजे असं टाकायचं तुम्ही त्यांच्या पुरतच ठेवायचं ना, मग आम्ही गाडी लावलीच नसती ना. विचारलं तर काय झालं?
आमची मागणी एवढीच आहे का त्यांनी लेडीजला हात उचलला
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे ना. आता मला एवढा मारला, आम्हाला एवढा मारलाय, आम्हाला काय न्याय मिळालाच नाही पाहिजे.
हात उचलला योग्य वाटतं एका लेडीजवर एवढे पुरुषांनी हात उचलला.
चार चार पाच पाच लोक जर मिळून लेडीजला मारत असतील, मला लाथेशी तिथं मारलाय तर त्या- मला पण न्याय, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे ना.
तुम्ही कुठून आले?
आम्ही आलो उरणवरून आलो, उरण नवी मुंबई.
आलेलो आम्ही.